नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजच्या मितीला तुरीला मिळाला आहे सर्वात जास्त बाजारभाव. कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव मिळाला आहे? दुपारनंतर तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात तुरीला येत्या काही दिवसामध्ये चांगला बाजारभाव मिळत आहे. जळगाव असेल, जालना असेल, नागपूर असेल, परभणी असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, तसेच लातूर असेल, उस्मानाबाद असेल, बीड असेल, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभावाविषयी सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिले मार्केट आहे जळगाव. 37 क्विंटल आवक आली आहे. 7400 रुपये सरासरी बाजारभाव जळगाव येथील लाल तुरीला आजच्या मितीला मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे नागपूर. लाल तूर या ठिकाणी 3036 क्विंटल आवक आले आहे. 6800 ते 7300 रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर आहे 7183 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील मार्केट जालना. जालना येथे लाल तुरीला 202 क्विंटल आवक आली होती. 6500 ते 7300 रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर जो आहे 7100 रुपये जालना येथील तुरीला. त्यानंतर दुधनी लाल तूर 1624 क्विंटल एवढी आवक आली होती. 6000 ते 6800 सरासरी दर. सर्वात जास्त दर जो आहे 7320 रुपये दुधनी येथील तूर मार्केटला मिळाला आहे. त्यानंतर जालना येथील पांढऱ्या तुरीला 1091 क्विंटल आवक आले आहे. 6000 ते 7450 रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर जो आहे 7200 रुपये जालना येथील पांढऱ्या तुरीला. त्यानंतर पुढील मार्केट छत्रपती संभाजीनगर. पांढरी तूर या ठिकाणी 152 क्विंटल आवलेली होती. 6700 ते 7400 रुपये सर्वाधिक दर होता. सरासरी दर जो होता 7072 रुपये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. त्यानंतर जामखेड 19 क्विंटल आवक आली होती. पांढऱ्या जातीची तूर होती. 6900 ते 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जामखेड येथील तुरीला होता. महाराष्ट्रात पुढील मार्केट जे आहे परांडा तूर मार्केट. पांढऱ्या प्रतीची तूर होती. हिला 23 क्विंटल आवक आली होती. 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परांडा येथील तूर मार्केटला मिळाला आहे. त्यानंतर तुळजापूर पांढरी तूर या ठिकाणी 12 क्विंटल आवक आलेली होती. 6800 ते 7250 रुपये सर्वाधिक दर मिळाला आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी चांगला तुरीला बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीला 8000च्या आरपार बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील तुरीचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपणास कसा वाटला? महाराष्ट्रातील तुरीचे नवीन नवीन बाजारपेठेतील व्हिडिओ तसेच तूर लेटेस्ट अपडेट रेट, तूर मार्केट रेट, लातूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणचे तुरीचे लेटेस्ट दर आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज सकाळी 9:30 वाजता टाकत असतो. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण कोणत्या भागातून आमचा व्हिडिओ बघत आहात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या भागामध्ये आजच्या तुरीचे दर काय आहे आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.